चार वीस झालेले आहे. बाहेरचं वातावरण बघा कसं आहे. लाईट गेलेली आहे आणि आत्ता आलेली आहे दोन केकची ऑर्डर. इथे हा रेड वेलेटचा बेक करायला ठेवलेला आहे आणि दुसरा मँगो चॉकलेटचा आहे. बॅटर बनवायला घ्यायचा, अजून बनवलेला नाही. शर्विल झोपलेला आहे, बाहेर आवाज येतोय मला. काय रे, हा कशाला उठवायचं, कशाला? बाहेरचं वातावरण ते विचित्र झालेलं आहे अगदी. लाईट गेली, पाऊस, पावसाने काळोख धरलेला आहे, यायचं काही नाव घेईना झालेलं आहे आणि गडगडतंय मात्र जोर जोरात. मित्र इथे बसलेले पावसाला घाबरून. काय रे, शर्विला बरं नाही, झोपलेला आहे तो. दोन्ही बेस बेक करायला लावलेले आहेत आणि बाहेर जोरदार पावसाने सुरुवात केलेली आहे. गडगडतोय, पाऊस येतोय, लाईट तर नाहीच आहे. केकची ऑर्डर तर घेतली पण लाईट आल्याशिवाय क्रीम भेटू शकत नाही. बघूया आता लाईट कधी येते, कारण त्यांना केक सुद्धा उशिरा हवेत. त्यांना सांगितलेलं होतं की लाईट गेलेली आहे, लाईट कधी येईल ते माहीत नाही, तरी पण उशिरा दिला तरी चालेल, पण सांगितलेलं आहे ऑर्डर घ्या. हे बघा लाईट अशी करते. हा जोरदार पावसाने सुरुवात केलेली. खरं तर या पावसाने खूप वाट लावलेली आहे शेतकऱ्यांची वगैरे. जी भात आता कापायला आली ती पुन्हा पडून रुजायला लागलेली आहे. गडगडतोय, आवाज येत असेल गडगडलेला. हे बघा बेस दोन्ही तयार झालेले आहेत. चीज बाहेर काढून ठेवलेलं आहे, क्रीम बाहेर काढून ठेवलेली आहे, पण लाईट काय अजून आलेली नाही. सहाला दहा मिनिटं बाकी आहेत. बाहेर छान असं ऊन पडलेलं आहे. बघूया, आशा आहे कदाचित लाईट आता येईल म्हणून. बाहेर अंधार पडलेला आहे आणि बेस तर बेक करून ठेवलेले आहे, सगळे तयार झालेले, फक्त क्रीमसाठी सगळं राहिलेलं आहे. बाहेर गेले होते, तिथे मला रस्त्यात वायरमॅन भेटले. त्यांना विचारलं लाईट कधी येईल, तर म्हटलेले दोन ते अडीच तास, म्हणजे आता पावणे सात वाजलेले, म्हणजे साडेसहाच्या दरम्यान मला ते भेटले होते, म्हणजे साधारण साडेआठ ते नऊच्या दरम्यान लाईट येईल. त्याच्यामुळे आजचं खूप मोठं नुकसान होणार आहे. एक रेड वेलेटचा केक आहे आणि एक मँगो चॉकलेटचा केक आहे. त्यामुळे कस्टमरला आताच फोन करून सांगितलं की लाईट गेलेली साधारण दोन अडीच तास तरी लागतील म्हटलं, त्याच्यामुळे बघा म्हटलं काय करताय ते, तर कळवतो म्हटलेले आहेत. आणि हे बेस आता असेच राहणार आहेत, कारण उद्या हीच ऑर्डर येईल ह्याची काही गॅरंटी नसते. वेगळ्या फ्लेवर झाले तर मग हे बेस असेच राहणार आहेत, घरात वगैरे बनवून ते संपवावं लागणार आहे. चला बघूया आता काय होतंय पुढे, ते पर्याय नाहीये.
कस्टमरला फोन केला ना, त्यांना परिस्थिती सगळी सांगितली. म्हटलं उशिरा लाईट येईल तर चालेल म्हणून सांगितलं. त्यांनी आता परत मला आठला फोन केलेला की त्यांनी कोणाला तरी फोन केला होता, त्यांनी त्यांना सांगितलं की साडेआठपर्यंत लाईट येईल. त्याच्यामुळे कस्टमरने मला परत फोन केला आणि म्हटले मॅडम साडेआठपर्यंत लाईट येईल, काही करा पण बनवून द्या, वेळ झाला तरी चालेल म्हटले, पण बनवून आम्हाला हवाच आहे. त्याच्यामुळे बघूया आता काय, कस्टमरने एवढा विश्वास टाकलाय म्हटल्यानंतर द्यावाच लागणार आहे बनवून.
त्यांना सांगायचं तू, त्यांना सांगायचं तू आमच्याकडे लाईट असेल नसली तर दुसरा कुठे लाईट असेल तर त्यांच्याकडून घेते.
काय काय सांगायचं, मग सांगितलं मी आमच्याकडे लाईट नाहीये, तुम्ही बाहेरून कुठूनही घेऊ शकता.
त्यांना
शर्विलचं मत आहे की तू त्यांना सांगायचं की आमच्याकडे लाईट नाही, मग काय करणार, तुम्ही दुसरीकडून घ्या. मग हेच त्यांना मी सांगितलं होतं की लाईट येईल ना येईल, तुम्हाला वेळ होईल, तेव्हा बाहेरून तुम्ही कुठूनही घ्या. तर नाही म्हणाले, वेळ झाला तर चालेल, आज नाही झालं तर उद्या नेऊ, पण केक बनवाच म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. लाईट आली की तुम्ही बनवून ठेवा, भले वेळ झाला तरी म्हटले चालेल, समजा आज नाही नेला तर उद्या घेऊन जाऊ, पण केक बनवा. म्हणजे किती विश्वास बघा. चला बघूया आता लाईटीचीच वाट बघतोय, सगळी तयारी झालेली आहे, फक्त क्रीम फेटली की केक बनवून तयार होतील. साडेआठ वाजलेले आहेत, अजून तरी लाईटीचा पत्ता नाही. हॉलची लाईट गुल झालेली आहे, आता फक्त इथली तेवढी लाईट राहिलेली, बेडरूमच्या लाईटी तर बंदच ठेवलेल्या आहेत, कारण जशी लाईट जाईल तसं म्हटलं त्या त्या रूमचा यूज होईल म्हणून इथली जेव्हा काम नव्हतं तेव्हा लाईट इथली बंद केलेली होती, त्याच्यामुळे एवढा वेळ हा बल्ब टिकलेला आहे. कारण जेवण आज दुपारचंच आहे, मी जेवायला मिस्टर नाही आहेत, आम्हीच जेवायला आहोत, तेव्हा दुपारी केलेलं जेवण तसंच आहे, तर जेवणाचं काय आज नाही आहे.
मला कुठली शब्द
हा तिथली लाईट गेली, त्याच्यामुळे आता शरीर इथे येऊन अभ्यासाला बसलेलं आहे.
हा कुठले कुठले शब्द ह्याच्यातली कुठली शब्द?
हम्म? नाव सुद्धा त्यांचं तयार करून ठेवलेलं आहे. बघूया, लाईटीचीच वाट बघतोय, काय खरं नाही. दहा वाजून गेलेले आहेत, लाईट आपली अजून काही आलेली नाहीये. मोबाईलची टॉर्च चालू करून हा व्हिडिओ करते. आता दहा वाजल्याच्या नंतर त्या कस्टमरला केक कधी देणार, तरीही त्यांचा फोन येऊन गेला की मॅडम वेळ झाला तरी चालेल पण साडे अकरापर्यंत तरी बनवून द्या. आता दहा वाजलेले आहेत, लाईट अजूनही आलेली नाहीये, म्हणजे आता इथून पुढे त्यांना नाहीच म्हणणं हाच माझ्याकडे पर्याय आहे. त्यामुळे हे केक बेस आता माझे असेच पडून राहणार आहेत. बघूया आता उद्या कोण कस्टमर आलं तर द्यायला मिळतील, नाही तर मग घरातच बनवून खायला लागतील. कधी कधी लाईटीमुळे खूप नुकसान होतं, काय करणार, इलाज नाही, कारण आपल्या हातात काहीच नाहीये. नुकसान हे सहन एक एक दिवशी करावंच लागतं. एक एक दिवशी अगदी पटकन येते लाईट, एक एक दिवशी येतच नाही. हल्ली मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे जसे मी केक करायला आले त्याच्यानंतर फर्स्ट टाइम असं झालेलं आहे, लाईटीने अगदी मला चांगला दगा दिलेला आहे.
नेहमी कसं लाईट गेली म्हटलं की थोड्या वेळाने म्हणजे तासा तासाने दोन तासांनी तरी येते. पण तर बघूया, हे केक बेस आत्ताच बेक केलेले आहेत. उद्या जर ऑर्डर आली तर हे जातील. उद्या आहेत एक दोन ऑर्डर, पण दुसऱ्या फ्लेवरचे आहेत, चॉकलेट आणि रेड वेल्वेटचे नाही आहेत, वेनिला फ्लेवरचे आहेत. त्याच्यामुळे हे केक बेस तर चालणार नाही आहे. चॉकलेटची वगैरे उद्या ऑर्डर आली तर हा बेस बनवून देता येईल, नाही तर मग घरातच बनवून खावा लागणार आहे. तर चला, लाईट नाही आहे, मोबाईलचं सुद्धा चार्जिंग संपत आलेलं आहे. तर ह्या नोटवरती हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आता.